सिडको MIDCमधील तिरुमला ऑइल मिलला लागलेल्या आगीत भाजलेल्यामधील एकाचा मृत्यू. दिनांक 1 डिसेंबर रोजी सिडको MIDC परिसरातील तिरुमला ऑइल मिलला आग लागली होती. ही आग विझवण्यासाठी नांदेड शहर MIDC तसंच नजीकच्या तालुक्यातून अग्निशमन दलाचे बंब बोलवण्यात आले होते. 1 डिसेंबर रोजी साधारणतः 11:30 ते 12च्या वाजण्याच्या सुमारास लागलेल्या आगीला 3 वाजेपर्यंत आटोक्यात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात शर्थीचे प्रयत्न करावे लागले. या दरम्यान नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आनंदराव पाटील बोंढारकर तिडके, त्यासोबतच शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विनय गिरडे पाटील, वैजनाथ देशमुख तसंच इतर स्थानिक कार्यकर्त्यांनी यासाठी मोठ्या प्रमाणात आपले शर्थीचे प्रयत्न लावले. MIDC परिसरातील तिरुमला ऑइल मिलला आग लागून मिल मालक भास्कर कोत्तावार, त्यांची मुले हर्षद, विनोद तसंच सुनील बंडेवार आणि सुधाकर बंडेवार हे 5 जण गंभीर जखमी झाले होते. त्यांना तात्काळ नांदेडच्या भगवती हॉस्पिटल तसंच कौठा येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यापैकी काहींची प्रकृती अत्यवस्थ असल्यानं त्यांना हैदराबाद इथं हलवण्यात आलं होतं. परंतु उपचाराला प्रतिसाद देत नसल्यानं दिनांक 5 डिसेंबर रोजी त्यातील एकाचा मृत्यू झाल्याचं यावेळी पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. सिडको MIDC भागातील लागलेल्या आगीनं गोंधळ माजलेला होता, परंतु पोलीस प्रशासन तसंच अग्निशमन दलाच्या वतीनं शर्थीचे प्रयत्न करून आग विझवण्यात आले. 1 डिसेंबर रोजी रविवारचा दिवस असल्यानं मजूर कामावर आले नव्हते, मात्र जर मजूर असले असते तर मोठी हानी झाली असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं आहे.